This is Channels Television's breaking news.
मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेसाठी महिलांची कागदपत्र जमवाजमवीसाठी धावपळ. महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजना राज्यासाठी लागू केली. ही योजना एक जुलैपासून लागू झाल्याने आज पाचोरा शहर व तालुक्यातील महिला या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांच्या जुळवाजुळवी करण्यासाठी आज सकाळपासूनच तहसील कार्यालय, तलाठी ऑफिस, झेरॉक्स दुकान, ई सुविधा केंद्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडली बहीण या योजनेचा लाभ मिळावा यासाठी कागदपत्र जुळवाजुळवी करण्यासाठी धडपड करताना महिलांसह त्यांचे कुटुंबीय दिसत आहेत. या योजनेसाठी लागणारे कागदपत्र, उत्पन्नाचा दाखला व डोमेसिल काढण्यासाठी महा ई सेवा केंद्र व सी एस सी सेंटर धारक मोठ्या प्रमाणात महिलांची लूट करत असल्याचे समोर येत आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्येक महा ई सेवा केंद्र व सी एस सी केंद्रासमोर कोणत्या कागदपत्राला किती शासकीय दर लागतो याचे बोर्ड लावण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. ग्रामीण भागातील महिलांकडून सदर ऑनलाईन सेंटर धारक हे अव्वाच्या सव्वा पैसे घेऊन मोठ्या प्रमाणात लूट करत आहेत. अशा ऑनलाईन सेंटर धारकांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.
अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सी एस एस केंद्रावर अडचणी येत आहे. डोमोसिल काढायला, डोमिसिल हे डोमोसिल काढायला, त्याच्यानंतर अ, उत्पन्न दाखला काढायला, त्याच्यानंतर अ, आपलं सी एस आय केंद्रावाले अ, पैसे अ, मागणी जास्त करत आहे. शंभर दोनशे रुपये असे मागताय आणि त्याच्यामुळे जनता परेशान होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर जनतेचा अ, जनतेसाठी मुख्यमंत्री सरकारने ते लवकरात लवकर अ, योजनेसाठी ॲप चालू करून ते आणि लवकरात लवकर हे करावं अ, की अ, ते जनतेला अ, त्याचा लाभ मिळावा आणि मुदत वाढवण्यात यावी.